दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक कार्य विभाग मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने ऑक्टेव पंचवीस हा पूर्वोत्तर राज्यांच्या नृत्य, कला, खाद्य संस्कृतीचे ओळख करून देणारा कार्यक्रम तब्बल तीनशे कलाकारांच्या संचासहित हरीभाई देवकरण प्रशालेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला आहे. याच माध्यमातून शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी याच मंचावर छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांवर आधारित गडगर्जना हे महानाट्य आयोजित केल्याची माहिती महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक विभागाचे सहाय्यक संचालक संदीप शेंडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
मागील दोन दिवसापासून ऑक्टिव्ह महोत्सवाचे मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर येथे आयोजन झालेले आहे. ऑक्टिव्ह महोत्सवाअंतर्गतच आपण दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गडगर्जना या महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक घटनांचे आणि इतिहासाचे उलगडा करणारे आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून विकास खारगे साहेब आमच्या विभागाचे अप्पर मुख्य सचिव यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संचालक श्री विभीषण चौरे साहेब यांच्या नियोजनाखाली फार मोठ्या प्रमाणात आणि भव्य दिव्य अशा गडगर्जना या कार्यक्रमाचे उद्या ठीक साडेसहा वाजता आयोजन करण्यात आलेले आहे. ऑक्टिव्ह पंचवीस या महोत्सवाला सोलापूरकरांनी फार मोठ्या उत्साहात आणि भरभरून प्रतिसाद दिला आहे. हँडीक्राफ्टचे स्टॉल्स आपण बघ बघितलं असेल की हस्तशिल्पांचे स्टॉल असोत किंवा खाद्य व्यंजनाचे स्टॉल्स असोत, सांस्कृतिक कार्यक्रम असोत, जवळपास तीन चार हजार लोकांनी या दररोज आ, आपल्याला गर्दी दिसून आली. ती स्टँडिंग गर्दी होती आणि येणार जाणाऱ्याची गर्दी पकडली तर आपण जवळपास पाच ते दहा हजार लोक या कार्यक्रमाला भेट दिल्याचे आपण दिसून येते. फार मोठ्या उत्साहात आणि मोठ्या संख्येने सोलापूरकरांनी या कार्यक्रमाला साथ दिली आणि हा कार्यक्रम यशस्वी करण्यात फार मोठा त्यांचा सहभाग आहे.
सर, उद्याच्या कार्यक्रम संदर्भात काय सांगाल? किती लोकांची टीम असणार आहे, काय आहे?
उद्या जवळपास दोनशे कलाकारांचा समूह गडगर्जना या सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या गडकिल्ल्यांचा इतिहास या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या सर्व सोलापूरकरांना अनुभवास मिळणार आहे. तरी सर्व सोलापूरवासियांनी छत्रपती शिवाजी महाराज यास अभिवादन करण्याकरता फार मोठ्या प्रमाणात आणि मोठ्या संख्येने उद्याच्या कार्यक्रमात उपस्थित राहावे अशी मी सर्वांना विभागाच्या वतीने विनंती करतो. आणि.